हॅलो गाईस, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं न्यू ब्लॉग आहे, सगळ्यांनी सपोर्ट करावे, शेवटपर्यंत बघावे ब्लॉग. नमस्ते.
हॅलो गाईज, आपले उदगीरचे आम्ही आजपासून ब्लॉग करणार आहोत, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या ही अपेक्षा असेल गाईज. तर कसे आहात गाईज? तर आपण चाललो आहे आता पेट्रोल भरायला. आलं हे बघू शकता तुम्ही. गाईज, आपण उड्डाणपूलमध्ये आहोत. तर आपण जत्रेला जाऊ, उदगीरला जत्रा आली आहे. तर आप तुम्ही बघू शकता गाईज, आलेलो आहे गाईज त्या जत्रेला बघायला. तर आपण बघू शकता, आपण आलेलो आहे गाईज. थांबा, तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो. बघा, बालू दिस गाईज, बघू शकता जत्रा. काय
गाइस, आप मोबाइल आ चुका है मेरे हाथ में.
आया टुया फुस लेंडी फुस.
आपले भाऊ, मोठे भाऊ, सॉरी बारके भाऊ.
हा? आया टुया फुस ह्याच्या गांडी
आहे.
बघा, हे आमचे फ्रेंड्स आहेत. हाऊस गाईज, भूत बंगला, त्यामध्ये असल ग्रॅनी गाईज. काय म्हणत आहेत, व्याजानं पैसे घ्या.
रात को आने वाला हूँ मैं इधर, फुल राडा करेंगे सब भाई लोग.